आनंदोत्सव साजरा केला. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network.
नमस्कार सर्वांना, मी कृतिका सोनी आणि तुम्ही पाहता Dahanu Mitra news network. आता आम्ही आलो आहोत HMP येथे. मतदाराला आकर्षित करण्यासाठी आदिवासी पारंपरिक आदिवासी मतदान केंद्र उभे केले आहे. आपल्यासोबत आहे एक आदिवासी कलाकार. आपण त्यांच्याशी जाणून घेऊ का त्यांना हे विचार कसे आले.
नमस्कार, माझे नाव आहे किरण काशीनाथ घाटळ आणि मी राहायला डहाणूपासून 20 किलोमीटर आतमध्ये राहतो. आणि PO office म्हणजे प्रकल्प अधिकारी सरांनी बोलवले वारले आर्टिस्ट आहेत, पण आपल्या ट्रायबल आर्टमधून मतदान केंद्र करायचं आहे, तुम्हाला काय आयडियाज काय आहे का? तर त्यांना डिझाईन वगैरे सगळं आम्ही ड्रॉ करून दाखवले. त्यांनी सांगितले का खूप छान आहे, मी कामाला सुरुवात करा. हे काम करायला मिनिमम 20 ते 25 दिवस लागले. तर आमचा पूर्ण ग्रुप आहे किंवा आम्ही 10 7-8 जणांनी हे करून घेतले आणि बाकीचे टीम आहेत ते.
माझं नाव आहे शीला दिनेश घाटा.
माझे नाव आहे भारती सुधीर मराठे.
माझे नाव आहे नचिकेत काशीनाथ घाटाळ. आम्ही राहणार निघणे घाटापाडा या ग्रामीण भागामध्ये आम्ही राहतो आणि हे एक आधुनिक ग्रामीण भागातील पद्धत कशी ही आम्ही लोकांसमोर सादर करण्यासाठी हे सर्व कल्चर आम्ही उभं तयार केलेले आहे.
हे आदिवासी लोकांचं ही जात आहे. ह्याच्यात तांदूळ पिसतात आहे, उभार केलेला आहे. आणि हे आधुनिक पद्धतीचं भात काढण्याचं हे साधन आहे आणि ह्याला उखळ म्हणतात. आणि हे मच्छी पकडण्याचं जाळ आहे आणि हे ओरी मच्छी ठेवण्याचं आणि हे मच्छी पकडण्याचं साधन.
Thank you so much sir, तुम्ही आम्हाला खूप चांगली माहिती दिली ह्याच्याबद्दल, त्याच्यासाठी खूप thank you.
Okay okay madam, thank you. आणि असंच पुढे पण तुम्ही आम्हाला सपोर्ट करत राहा. Welcome.
आज आम्ही आलो आहोत चिखला वडकतीपाडा येथे. विद्यार्थ्यांनी बनवलेले आहे मतदाराला आकर्षित करण्यासाठी कोळी मतदान केंद्र. तर आपल्यासोबत आहे विद्यार्थी ज्यांनी हे बनवलं आहे. आपण त्याच्याशी एक वेळा विचारून घेऊ.
नमस्कार, माझं नाव आर्या योगेंद्र राऊत आहे. मी इयत्ता 9वीमध्ये शिकते. आम्हाला हे कामाला मार्गदर्शन करणारे प्रकाश कर्णावत सरांनी हे काम आम्हाला सोपवले आहे. आम्हाला लहानपणापासूनच ह्या कामात चित्रकला करण्याचं आवड आहे, म्हणून आम्ही ह्या कामाला हो बोलले. चिखला गावामध्ये आम्ही हे मतदान केंद्राचे टक्के वाढवण्यासाठी, मतदानाचे लक्ष आकर्षित करण्यासाठी हे काम कोळी मतदान केंद्र उभारले. मासे पकडण्यासाठी होडी घेऊन जातात तेव्हा हे सगळे साहित्य लागते. ही जाळी आहे, ह्या जाळीमध्ये मासे पकडले जातात. हे मासे असे असे पकडले जातात. तिथे एक बाई पण आहे, ती मासे विकत आहे.
आता आम्ही आले आहे जिल्हा परिषद मल्याण शाळेत येथे. इथे आदर्श मतदान केंद्र उभारले आहे. मतदान किती शुभ आहे तसं इथे सेल्फी पॉईंटसुद्धा बनवला आहे. जे वोटर्स वोट देऊन येतात ते इथे फोटो पण घेतात इकडे, जसं तुम्ही बघू शकता. मतदान किती शुभ आहे ह्याच्याबद्दल आपण जाणून घेऊ आता.
नमस्कार, माझं नाव प्रियंका राऊत. आपण आता बघत असणार की शुभ मतदान, मतदान किती शुभ आहे ह्यासाठी हा असा मंडप उभारलेला आहे. मित्र न्यूज नेटवर्क यांनी HMP शाळेमध्ये जाऊन आदिवासी थीम, तिथे पारंपरिक आदिवासी पद्धतीने कसं सर्व असतं, ट्रायबल एरिया तो दाखवलेला आहे. त्याच्यानंतर वडकतीपाड्यावरती कोळी थीम केलेला आहे, तो कवर केलेला आहे. नंदारेला सखी आहे, तिथे जाऊन आलेले आहेत. असे अनेक ठिकाणी उपक्रम राबवलेले आहेत. तुमचे प्रांतसाहेब सत्यम गांधी आणि तहसीलदार साहेब देशमुख ह्यांच्या मार्गदर्शनाखाली असे पहिल्यांदाच आपल्या मतदाराचे टक्के वाढवण्यासाठी हे असे सेल्फी पॉईंट उभारले आहेत. त्यांचे डहाणूकर मनापासून धन्यवाद.